नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ते बघूया. हे चार ते पाच मी आंबे घेतलेले आहेत. आज मी आंब्याचा रस ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाच ते पाच आंबे घेतलेले ते स्वच्छ पाण्याने धुवून असे पिळून त्याचं चीक काढून आपण हे आंबे बाजूला करून ठेवूया. कारण पाच आंब्याचे मी सगळे पूर्ण आंबे मी स्वच्छ करून घेणार आहे असं चीक काढून. तर झालेलं आहे आपले आंबे पूर्ण सगळे, बघू शकता. तर हे पाणी घाण आहे ना, ते काढून मी बाउल धुवून आणणार आहे. हे स्वच्छ झालेले आंबे आहेत, चीक काढून मऊ करून आंबे ठेवलेले आहेत. आता हे बाउल मी स्वच्छ धुवून आणलेलं आहे. त्याच बाउलमध्ये मी हे आंबे पिळून घेणार आहे. रस मी हातानेच करणार आहे. बघू शकता, हे अशा पद्धतीनेच खरं तर रस पूर्वीपासून करत आलेले आहेत आणि असंच करायला पाहिजे. तर चला, मी असंच केलेलं आहे. ज्यांना जसं करायचं आहे तसं ज्याची त्याच्या आवडीनुसार. तर हातानेच केलेलं आहे मी. सगळ्या कोयाचा रस मी पूर्ण काढून घेते गर. आता हे बघा, बघू शकता, पाच आंबे घेतलेले होते मी. पाच आंब्याचा गर मी सगळा काढून घेणार आहे. झालेला आहे. आता हे कोया सगळ्या पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. आता घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळा गर काढून घ्यायचा आहे आणि हे ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरते मीठ, साखर हे घालायचं आहे, वेलची पूड घालायची आहे. स्किप झालेली आहे माझ्याकडून. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता, मस्त आंब्याचा रस आज होणार आहे. तर हे आता एक बाउल घ्यायचा आहे, बाउलमध्ये ओतून घ्यायचा आहे. तर हिरवा का पडतो रस? तर हिरवा आपण जर्मनच्या हँडलियमच्या पातेल्यात किंवा पितळी ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये आपण काढून ठेवतो ना, त्यामुळे हिरवा पडतो आंब्याचा आमरस, काळा पडतो. तर न ठेवता आपल्याला काचेच्या भा बाउलमध्ये किंवा असं ठेवायला पाहिजे. काळजीपूर्वक आपण रस आमरस ठेवायला पाहिजे. झालेला आहे, कसं झालेलं आहे बघा. आणि मी ह्याच्यासोबत मी मँगो मस्तानी पण केलेला आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.